योगायोग असा काय ठाकरे माननीय शिवसेना पक्षप्रमुख दिल्लीमध्ये येत आहेत इंडिया आघाडीची बैठक आहे इतर काही आमच्या खासदारांच्या बैठक आज आहे त्यासाठी मुंबईतून उद्धवजी येत आहेत आणि तुम्ही ज्यांचं नाव घेतलं जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते दिल्लीमध्ये गेले काही दिवस दिवसापासून घुटमळत आहेत काळोखातून गाडीतून बाहेर जात आहेत वगैरे मी असं ऐकलं दिल्लीमध्ये त्यांच्या पक्षाचे प्रमुख बसतात एकनाथ शिंदे यांचे पक्षप्रमुख किंवा त्यांचे पक्षाचे पक्षा हेड अमित शाह आणि त्यांच्या पक्षाचे मार्गदर्शक नरेंद्र मोदी हे दिल्लीमध्ये बसल्यामुळे राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना खास करून काय ते शिंदेसेनेला त्यांच्या प्रमुखांना इथे येऊन बसावंच लागेल तर नवीन काय त्यांच्या पक्षाचं मुख्यालय दिल्लीमध्ये म्हणून शिंदे जर आले असतील तर तो, तो माननीय उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याशी योगायोग वगैरे समजण्याचं कारण नाही त्यांना दिल्लीतच थांबावं लागतं ना जसे इतर भाजपच्या नेत्यांना राज्यातल्या हायकमांडला भेटण्यासाठी दिल्लीत थांबावं लागतं रात्री अपरात्री वाट बघावी लागते गवतावर बसावं लागतं जर पॅन्ट पॅ त्याची जर विजार पांढरी असेल तर त्या गवत लावून त्या लॉनचं मुंबईला परतावं लागतं हा इतिहास आहे दिल्लीचा उद्धव ठाकरे हे मुंबईतून इथे दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी येत आहेत राहुल गांधींबरोबर त्यांची बैठक आहे इंडिया आघाडीची बैठक आहे महत्वाच्या विषयावर चर्चा होईल आज संध्याकाळी इथे शिवसेनेच्या खासदारांची महत्वाची बैठक होईल त्यानंतर कदाचित आज ते माननीय शरद पवार साहेबांनाही भेटण्याची शक्यता आहे संध्याकाळनंतर नंतर अशा बैठका त्यांच्या ठरलेल्या नाही पण राऊटसेब कसं आहे की आठवड्यात दुसऱ्यांदा एकनाथ शिंदेची दिल्लीवारी होते आणि असं म्हटलं जाते जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात की महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोठं घडणार आहे देशाच्या राजकारणात काही मोठं घडणार आहे काय काय मध्ये काढावा आम्ही कसं काय तर आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठं घडण्यात इतकी मोठी माणसं राजकारणात नाही आहेत सरकारमध्ये सरकारमध्ये सध्या जे बसलेले आहेत काही मोठी माणसं नाही आहेत ना ती धरून बांधून निर्माण केलेले पदाधिकारी आहेत सत्तेतले महाराष्ट्राला महान माणसं देण्याची सत्तेमध्ये परंपरा होती ती भारतीय जनता पक्षामुळे आता खंडित पावली आणि सगळे खुजे आणि बुळे लोक सरकारमध्ये बसल्यामुळे महाराष्ट्राच्या महान परंपरेला ग्रहण लागलेलं ला आहे दिल्ली पुढे येऊन झुकायचं आणि वाकायचं सत्ताधाऱ्यांपुढे आता तुम्ही म्हणाल माननीय उद्धव ठाकरे पण दिल्ली देत आहेत हो येत आहेत ना दिल्ली दिल्ली देशाची राजधानी आहे इंडिया सो इथे राजकारण चालतं विरोधी पक्षाचं राजकारण इथून होत आहे आणि भविष्यात राहुल गांधी जे वारंवार सांगतात कोई बडा खेला होण्यावाला है नाही होगा दिल्ली में होनेवाला आहे दिल्लीत होणार आहे शिवसेना आणि मनसेची युती होत आहे त्यामुळे काँग्रेस पुढे नाराज आहे इंडिया ब्लॉकच्या आघाडीच्या बैठकीमध्ये त्याची पट अजिबात नाही ना। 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 अजिबात नाही अजिबात नाही हे मुंबईतले विषय दिल्लीमध्ये आणण्याचं कारण नाही मुंबईतले विषय किंवा महाराष्ट्रातल्या विषय महाराष्ट्रामध्ये आम्ही चर्चेनं सोडवू आमच्यात तेवढी क्षमता सर्व महाविकास आघाडीतल्या नेत्यांमध्ये आहे त्यासाठी आम्हाला दिल्लीत येऊन चर्चा करण्याची आणि विशेषतः इंडिया ब्लॉकमध्ये चर्चा करण्याची तशी आवश्यकता आहे भाजपच्या प्रवक्ते राहिलेल्या आधीसाठी यांची न्यायमूर्ती म्हणून उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती केलेली आहे भाजपच्या प्रवक्ता भारतीय न्याय व्यवस्थेचे दशावतार आणि भारतीय न्याय व्यवस्थेचं दुर्दैव याला म्हणतात एक लक्षात घेतलं पाहिजे पक्ष कोणताही असेल पण भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये त्या पक्षाचे जे प्रवक्ते राहिलेले आहेत ज्याने भाजपा विरोधकांवर अत्यंत कठोर शब्दात टीका केलेली आहे आणि मोदी शहांच्या भूमिका चुकीच्या भूमिकांनाही समर्थन दिलं आहे अशी व्यक्ती ती कोणी असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नेमणं हे मुंबई उच्च न्यायालयाच्या महान परंपरेला कलंकित करणारं आहे मी कोणाही वरती आमचा व्यक्तिगत आकस नाही पण भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून आपण पाहिलं असेल तामिळनाडूमध्ये सुद्धा तिकडल्या चेन्नई सुद्धा भाजपा प्रवक्त्या एक महिला आहेत हां त्यांनाही हायकोर्टाच्या न्यायमूर्तीपदी नेमलं आणि ने आता मुंबई हायकोर्टामध्ये सुद्धा भाजपा प्रवक्त्यांना न्यायमूर्तीपदी थेट नेमलं आहे ते काही सांगतील पण एखादा पक्षाचा जो प्रवक्ता असतो तो त्या विचारधारेला बांधील असतो आणि एकदाचा प्रवक्ता हा कायमचा प्रवक्ता असतो मुंबई हायकोर्टामध्ये भाजपशी संबंधित पाच न्यायमूर्ती आहेत जे कधी संघ परिवाराच्या शाखेत जात होते ज्यांचं कुटुंब संघ परिवारामध्ये आहे असे पाच ते सहा न्यायमूर्ती आहेत राज्या राज्यामधल्या हायकोर्टामध्ये अशा प्रकारचा नेमणुका करून सुप्रीम कोर्टामध्ये नेमणुका घडवून देशाची न्याय यंत्रणा पूर्णपणे ताब्यात ठेवण्याचं हे मोदी आणि शहा यांच्या भाजपचं कारस्थान आहे या देशाच्या सर्व घटनात्मक संस्था या आपल्या असाव्यात या यासाठी मग निवडणूक आयोगापासून राज्यपालापर्यंत सगळ्या कोणत्याही घटनात्मक संस्थेवरती आज फक्त भारतीय जनता पक्षाचे लोक निवडून नेमले जातात हे या राज्याच्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक का आहे काल राज्यसभेमध्ये विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी त्याच पद्धतीचा मुद्दा मांडला राज्यसभेमध्ये आता केंद्रीय सुरक्षा दलाचे जवान येतात सभागृहामध्ये ही घटनात्मक संस्था आहे राज संसदेची स्वतःची एक सुरक्षा यंत्रणा आहे पार्लमेंटची आणि ह्याच पार्लमेंटच्या सुरक्षा यंत्रणेनं जेव्हा पार्लमेंटवरती हल्ला झाला तेव्हा दहशतवाद्यांशी लढाई करून प्राण्यांची आहुती दिली आहे आपली संसद वाचवण्यासाठी आज मोदी आल्यावर शहा आल्यावर नवीन संसदेमध्ये केंद्रीय सुरक्षा दल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा सुरक्षा दल जे अनेकदा भारताच्या सीमेवर असतात जे एअरपोर्ट असेल किंवा अनेक जी संस्था आहेत देशात त्यांची सुरक्षा करतात ते राज्यसभेच्या सभागृहामध्ये येतात केंद्रीय सी एफ आमचा प्रश्न त्यांना होता की हे खासदार जे बसलेत विरोधी पक्षाचे ते अतिरेकी आहेत का की तुम्ही ते यांना आतमध्ये आणता आम्ही अतिरेकी आहोत का अशा पद्धतीनं न्याय यंत्रणेमध्ये सुद्धा त्यांनी आपली माणसं घुसळली आहे निवडणूक आयोग हा त्यांचा गुलामच आहे देशाचा महाराष्ट्राचा जो काय असेल तो मुंबईमध्ये आता त्यांनी सांगितलेला आहे की महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या आहेत व्हीव्हीएम यंत्राचा वापर होईल पण व्ही पॅट मशीन लावणार नाही आणि कोणाला मत दिलं आहे ते मला कळणार नाही मग निवडणुका घेत्या कशा करता याचं कारण त्यांनी असं दिलेलं आहे की निवडणूक मतमोजणीच्या आणि निवडणूक प्रक्रियेत उशीर होतो मुली डिजिटल इंडिया नारा देतात येतात ना जर उशीर होत असेल अशा पद्धतीनं मग तुम्ही मतपत्रिकेवर निवडणुका घ्या ना सरळ आणि निवडणूक निवडणुकीसाठी ईव्हीएम कुठून आणणार माहिती आहे ना मध्य प्रदेशातून आणणार ज्या मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात मोठा ईव्हीएम घोटाळा झाला ते ईव्हीएम महाराष्ट्रात आणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं आमच्या निवडणूक आयोगाने ठरवलेलं आहे तेव्हा तुम्ही या कोणी नेमलेल्या आहेत हायकोर्टात भाजपच्या प्रवक्त्या यांचा काय गोव बसला सर्वत्रच भाजपचे प्रवक्ते बसवलेले आहेत राऊत रावसाहेब मध्यंतरी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पक्ष बदला संदर्भात आमदार ज्या पद्धतीने पक्ष बदलतात त्या संदर्भात काही महत्वाची आणि गंभीर विधानं केली याच महिन्यात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतीत आहे ना सुनावणी सुरू होते तर त्यामुळे शिंदे शिवसेनेत काही अस्वस्थता आहे का आणि त्यातूनच शिंदेच्या दिल्ली वारी वाढलेल्या आहेत असं तुम्हाला वाटतं की काही राजकीय कारण आहे मला राजकीय कारण अजिबात वाटत नाही कारण राजकीय कारण करण्यासाठी करन राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीत यावं लागेल ला असं वाटत नाही कारण दिल्लीतून आदेश होतो त्यानुसार ते पालन करतात ही भाजपची परंपरा आहे